संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील ला पात्र लाभार्थ्यांची एक मोठी खुशखबर आलेली आहे. मित्रांनो, जानेवारी महिन्याची पंधराशे रुपये आणि तीन हजार रुपये या या लाभार्थ्यांना मिळाले आहेत. फक्त हेच लाभार्थी आहे त्यांना मिळाले आहेत. संपूर्ण आज माहिती बघणार आहोत आपण. तुम्ही जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, जेणेकरून आपलं अपडेट आहे मो व्हिडिओचं तुम्हाला लवकर लवकर मिळेल. तर मग वेळ न घालवता आपल्याला सर्वात माहीत आहे की दुर्लक्ष करत आहोत, कारण की अनुदानात थेट तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे होणार रक्कम संजय गांधी निराधार योजना व निवृत्ती योजना दोन फेब्रुवारीपासून महा डी बी टी प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आधार कार्ड डी बी टी पोर्टलवर प्रलंबित करण्याचे काम आजपर्यंत आहे. अनुदान वितरित अनुदान वितरित करण्यासाठी सूचना राज्य सरकारने दिल्या आहेत. लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. दोन हजार वीसपासून सुरू आहेत. आधार कार्ड डी बी टी करून घ्या. आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तर दहा वर्षे झाले नंतर त्यानंतर आपल्याला आधार कार्ड अपडेट करावं लागतं आहे. आधार कार्ड अपडेट नसेल करायला तुम्ही तर करून घ्या लवकर लवकर, जेणेकरून तुमचा हप्ता डी बी टीचा ल तुमच्या खात्यात बरोबर येईल. हे बघा, दिलेल्या सूचनानुसार सर्वात मार्गदर्शन सूचना दोन फेब्रुवारी ते सात फेब्रुवारी दरम्यान महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये या तुमचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. संजय जानेवारी महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यात कोणाला मिळणार आहेत? ज्या लाभार्थ्यांनी आपले डी बी टी लिंक केलेले आहेत, नाव अपलोड केलेले आहे, डी बी टी लिंक आहे, त्यांना हप्ता मिळणार आहे. ज्यांना डी बी टी हप्ता प्राप्त झाला त्यांना डी बी टीमार्फत पैसे प्राप्त मिळतील. ज्या लाभार्थ्यांना डि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना डी बी टीद्वारे डायरेक्ट तीन हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटला जमा होत आहे. जर तुमचे पैसे बाकी असेल तर त्यांच्या खात्यात डी बी टीनुसार त्यांचे पैसेच त्यांच्या खात्यात त्वरित जमा होणार आहेत. शंभर टक्के पैसे तुम्हाला एका तुमच्या खात्यात मिळतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे महत्त्वपूर्ण अपडेट होतं. जानेवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला सात फेब्रुवारीपर्यंत मिळ मिळणार आहे. त्यात तुम्ही डी बी टी लिंक केले नसेल तर लवकर लवकर डी बी टी लिंक करून घ्या. बँकसोबत आधार कार्ड सीडिंगही करून घ्या आणि आधार कार्डला जर अपडेट नसेल तर आधार कार्ड अपडेट करून घ्या. एक महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल जर आधार कार्डला अपडेट नसेल तो पण करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.